बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय मुलगी ठार झाली आहे. ही घटना अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात घडली आहे. राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील शेतकरी कुटुंबातील 4 वर्षाची वेदिका श्रीकांत ढगे ही चिमुरडी घरासमोरील अंगणात खेळत असताना गवतात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक वेदिकावर झडप मारली. हल्ला करत तिला जखमी केलं. वेदिकेला नगर येथील उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. ही घटना राहुरी तालुक्यातील वरवंडी गावचे माजी सरपंच श्रीकांत ढगे यांच्या वस्तीवर घडली. वरवंडी येथील माजी सरपंच श्रीकांत ढगे या शेतकरी कुटुंबातील 4 वर्षीय मुलगी वेदिका ढगे सकाळच्या सुमारास अंगणात खेळत होती. गवतात बिबट्या दबा धरून बसलेला होता. बिबट्यानं अचानक तिच्यावर हल्ला केला. यावेळी घरातील सर्वांनीच आरडाओरडा केला. त्यामुळे बिबट्यानं पलायन केलं. मात्र तोपर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय मुलगी गंभीर जखमी झाली. कुटुंबियांनी आणि आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ तिला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेलं. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि त्यांचे सहकारी तसेच वन विभागाचे वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे, वनरक्षक सतीश जाधव गाडेकर आदी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. राहुरी तालुक्यातील कृषी विद्यापीठ, मुळानगर, बाभुळगाव, बारगाव नांदूर आदी भागात मानवी वस्तीवर बिबट्याची वर्दळ वाढली आहे. तसेच राहता श्रीरामपूर तालुक्यात मानवी वस्त्यांवर बिबट्यांची वर्दळ वाढली आहे. वरवंडीसारख्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यात बालिकेचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याने या ठिकाणी शोककळा पसरली असून या घटनेनं तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. तर या भागात भीतीचं वातावरण देखील पसरलंय. वरवंडी भागात नरभक्षक बिबट्यास पकडण्यासाठी पिंजरा लावण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली. प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.